नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मळगाव रेल्वे ट्रॅकवर जखमी अवस्थेत आढळून आलेल्या महिलेचं काल उपचारादरम्यान निधन झालं. काल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बेशुद्ध अवस्थेत ती आढळून आली होती. दरम्यान संबंधित महिलेची ओळख पटू शकली नाहीये. जेवणातून विषबाधा झालेल्या सांगेली येथील नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची संख्या 100च्या वर पोहोचली आहे. दरम्यान त्यांना त्रास होत असल्यामुळे अधिक उपचारासाठी sawantwadi कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नाणोस गावात राजरोसपणे फिरणाऱ्या बिबट्यामुळे गावातील लोक दहशतीखाली वावरत आहेत. या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सरपंच प्राजक्ता शेट्टी यांनी वनविभागाकडे केली आहे. वेताळ बांबर्डे तेलीवाडी येथे रस्ता ओलांडत असताना दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात जितेंद्र डाकोटे यांचा मृत्यू झालाय. अपघातात जखमी झालेल्या डाकोटे यांना अधिक उपचारासाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलं होतं. हा अपघात गुरुवारी सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडला. kudal तालुक्यातील एका गावात जंगली प्राणी मारण्यासाठी वापरण्यात येणारे 9 गावठी बॉम्ब पोलिसांनी हस्तगत केले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.